अज्ञात वाहनाच्या धडकेत एक जण ठार तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना नगर जामखेड रोडवरील धानोरा ते बाळेवाडी फाट्याच्या दरम्यान घडली आहे. आष्टी तालुक्यातील बाळेवाडी फाट्याजवळ अज्ञात वाहनानं होंडा मोटरसायकल क्रमांक MH 23 BF 9380ला जोराची धडक दिल्यानं दुचाकी रस्त्यालगतच्या खड्ड्यात 70 फूट उडून पडली. या अपघातात टू व्हीलर चालक शंकर हिरामन गदादे वय 30 हा युवक जागीच ठार झाला, तर मुंजाभाऊ देवकाते वय 30 हा युवक गंभीर जखमी झालाय. गंभीर जखमी युवकाला अहमदनगरला उपचारासाठी हलवण्यात आलंय, तर मयत युवकाचं शवविच्छेदन करण्यासाठी कडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवण्यात आलंय. समजलेली माहिती अशी की रविवार दिनांक 10 मार्चच्या पहाटे मोटरसायकल स्वार शंकर गदादे व मुंजाभाऊ देवकाते राहणार राक्षसवाडी वय 30 वर्ष हे नगरहून येत असताना बाळेवाडी फाट्याजवळ अज्ञात वाहनानं जोराची धडक दिल्यानं हा अपघात घडलाय. घटनेची माहिती कळताच अंभोरा पोलीस कर्मचारी बाजीराव गवळी यांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना रुग्णवाहिकेनं अहमदनगर येथे पाठवलंय. यावेळी रुग्णवाहिका चालक राजू गायकवाड आणि प्रवीण ढवण यांनी मोलाचं सहकार्य केलं. तेजवार्ता प्रतिनिधी संदीप जाधवसह कॅमेरामन शेख हमजान, धानोरा, आष्टी.
सगळं गाडी पडलेली आवाज आला.